आणि आता एक महत्त्वाची बातमी, धनंजय देशमुख यांनी आज मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे. धनंजय देशमुख हे santosh deshmukh यांचे भाऊ आहेत. बीडमधील sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरणातील santosh deshmukh यांच्या कुटुंबियांनी आज Devendra Fadnavis यांची भेट घेतली. यावेळी मुख्यमंत्र्यांबरोबर सविस्तर चर्चा झाल्याची माहिती santosh deshmukh यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी दिलेली आहे. आरोपी कुणीही असेल तर कारवाईचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिल्याचं देखील धनंजय देशमुख यांनी सांगितलं. आरोपींना सोडणार नाही असं आश्वासन फडणवीसांनी देशमुख कुटुंबियांना दिलं. सीडीआर तपासण्याचं आवाहन देखील देशमुखांनी मुख्यमंत्र्यांकडे केलं. बीडमधील sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरणात देशमुख यांच्या कुटुंबियांनी आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतली. मुंबईत हे सारे कुटुंबीय आले होते. या कुटुंबियांकडून मुख्यमंत्र्यांना सारी माहिती देण्यात आली. यावेळी आरोपी कुणीही असला तरी त्याला सोडणार नाही असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिल्याची माहिती धनंजय देशमुख यांनी दिलेली आहे.